एकीकडे manoj jarange यांनी मुंबईत येऊन आपली ताकद दाखवली, मागण्या मान्य करून घेतल्या आणि आता सरकारने अंमलबजावणी सुरू करावी अन्यथा 10 फेब्रुवारीपासून पुन्हा उपोषण करण्याची घोषणा केली आहे. तर दुसरीकडे आता chhagan bhujbal सुद्धा आक्रमक झाले. छगन भुजबळांनी एक ट्विट करत ताकद दाखवण्याचं आवाहन केलंय. भुजबळांच्या ट्विटमध्ये त्यांनी म्हटलंय की सरकारच्या बेकायदेशीर व अन्यायकारक निर्णयाविरोधात उद्या आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रभरातून एकमुखाने आवाज उठवायचा आहे. या निर्णयाविरोधातील आपला रास्त संताप संविधानिक मार्गाने दाखवून द्यायचा आहे. एकजुटीने आपली ताकद नक्की दाखवून द्या. या ट्विटसोबत त्यांनी 1 फेब्रुवारीला काय करायचंय हे देखील सांगितलंय. भुजबळ म्हणतात की उद्या 1 फेब्रुवारी मराठा समाजाचे सरसकट ओबीसीकरण करण्यासाठी सरकारने घेतलेल्या अन्यायकारक निर्णयाविरोधात उद्या आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रभरातून एकमुखाने आवाज उठवायचा आहे. या निर्णयाविरोधातील आपला रास्त संताप संविधानिक मार्गाने दाखवून द्यायचा आहे. ओबीसींसह सर्व मागासवर्गीय जाती जमातीच्या बांधवांनी व संघटनांनी उद्या गुरुवारी दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी राज्यभरातील सर्व जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांच्या ओबीसी आरक्षण बचाव संदर्भातील मागण्यांचं निवेदन सुपूर्द करावे. तसेच याच दिवशी आपापल्या मतदारसंघातील विधानसभा आमदार, विधान परिषद आमदार तसेच खासदार यांचे कार्यालयावर किंवा निवासस्थानी निदर्शनं करून त्यांना निवेदन द्यावे. सर्व आमदार खासदारांना ओबीसी भटके विमुक्त हे देखील या राज्याचे नागरिक व मतदार आहेत आणि निवडणूक लढवू इच्छिणाऱ्यांना त्यांचीही गरज आहे याची जाणीव करून द्या. ओबीसींच्या पुढील पिढ्यांचे भवितव्य वाचवण्याची जबाबदारी आपणा सर्वांच्या खांद्यावर आहे. उद्या आपण मागे राहिलात तर येणाऱ्या पिढ्या आपल्याला कदापि माफ करणार नाहीत. एकजुटीने आपली ताकद नक्की दाखवून द्या, असं भुजबळ यांनी म्हटलंय. तर ओबीसी आरक्षण बचाव संदर्भात निवेदन देण्याचं आवाहन भुजबळांनी ओबीसी समाजाला केलं आहे. आमदार खासदारांच्या कार्यालयावर किंवा निवासस्थानी निदर्शनं करा, ही ताकद देखील भुजबळांना दाखवून द्यायची. एकजुटीने ओबीसी समाजाने उभं राहावं असंच आवाहन भुजबळांनी केलं. त्यामुळे एकीकडे मराठा समाजाने एकजूट दाखवली, राज्यभरात वातावरण निर्मिती केली आणि जरांगेंच्या पाठी एकजुटीने उभं राहत सरकारसमोर मागण्या ठेवल्या आणि मान्यही करून घेतल्या. त्यानुसारच ओबीसींमध्ये मराठा समाजाचा समावेश होण्यास आता सुरुवात झाली आहे. पण दुसरीकडे ओबीसी समाजाला मराठ्यांना सगळे सोयरेच्या माध्यमातून कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसींमध्ये घेणं हे पटलेलं नाही आहे. त्यामुळेच ओबीसी नेतेही आता आक्रमक झालेत. मंत्री छगन भुजबळांनी तर थेट आपल्या सरकारवर निशाणा साधलाय आणि ओबीसी समाजालाच आता आवाहन केलंय. त्यामुळे एकीकडे जरांगे पुन्हा सरकारवर दबाव टाकतायत तर ओबीसी नेते सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत. आता मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पुन्हा पेटतो का? किती ताकद ओबीसींची उभी राहते आणि जरांगे भुजबळ हा वाद असाच सुरू राहतो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण आक्रमक झालेले chhagan bhujbal याविषयी तुम्हाला काय वाटतं? सरकार आता काय निर्णय घेणार याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजला देखील फॉलो आणि लाईक करा. व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.